MAREGAON WARTA.
रस्त्यात खड्डा कि खड्ड्यात रस्ता, संतप्त तरुणांचे गांधीगिरी आंदोलन. कुंभकर्णी बांधकाम विभाग झाले जागे. करणवाडी नवरगाव रस्त्याने दुचाकी व चारचाकी वाहन चालकांना आपले वाहन चालवताना कसरत करावी लागत आहे. अचानक आलेल्या मोठ्या खड्ड्यांमुळे अनेक दुचाकी वाहनांचा अपघात झाला असल्याच्या घटना देखील घडल्या आहे. मात्र बांधकाम विभाग दखल घेत नसल्याने करणवाडी नवरगाव रस्त्याची मलमपट्टी न करता तीन दिवसात चांगल्या पद्धतीने हे खड्डे न बुजवल्यास खड्ड्यात बसून अर्धनग्न आंदोलन करण्याचा इशारा तरुणांनी दिला आहे. मात्र कुंभकर्णी बांधकाम विभागाला जाग आली नाही. तरुणांनी खड्ड्यात बसून अर्धनग्न आंदोलन करताच पोलीस निरीक्षक श्याम वानखेडे यांच्या मध्यस्थीने गेल्या अनेक वर्षापासून नवरगाव करणवाडी रस्त्याचा प्रश्न रेंगाळत पडला होता. या रस्त्याच्या संदर्भात अनेकदा निवेदनं देण्यात आली आहे. रस्त्याचा प्रश्न गंभीर झालेला असताना अनेक अपघात होऊनही सार्वजनिक बांधकाम विभागाकडून डोळेझाक होत असल्याचे दिसून येत असल्याने खड्डे पडून रस्त्याची दुरवस्था झाल्याने मोठ्या प्रमाणात चिखल पसरला आहे. याचा निषेध नोंदवत सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग आणण्यासाठी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात अर्धनग्न आंदोलन करण्यात आले. या आंदोलनकर्त्यांसोबत मारेगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार श्याम वानखेडे मध्यस्थी करून करणवाडी नवरगाव रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले होते, ते खड्डे बुजवण्यात आले आहे.
संबंधित विभागाला निर्देश देण्यात येईल. आपण तुर्तास आपले आंदोलन मागे घ्या असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात येते.
जमलं? अच्छा, चलो ओके.